तळलेलं पापलेट खाल्लं असेल किंवा मग पापलेटची भाजी खाल्ली असेल, पण आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत भरलेला पापलेट. नमस्कार, मी सोनाली, nest Queen रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुरकुरीत भरलेला पापलेट अगदी कमी साहित्यामध्ये तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पापलेटसाठी लागणार आपण साहित्य पाहूया. दोन चमचे भाजलेल्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि एक मिरची घेतलेली आहे. आता हे सगळे पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत व मिक्सरमध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण पापलेटसाठी लागणारे मसाले काढून घेऊया. एक चमचा घरचा कांदा लसूण मसाला वापरला आहे, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा रेड चिली पावडर, एक चमचा गरम मसाला व चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेला मिक्सरमधून जो हिरवा मसाला आहे तो घालायचा आहे. यामध्ये मी हिरवा मसाला सगळा काढून घेतला आहे. यामध्येच आपल्याला एक चमचा कोकमचं पाणी घालायचं आहे. आणि आता सगळे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मी असा मसाला मस्त असा एकजीव करून घेतलेला आहे. इकडे आपला मस्त असा मसाला तयार झालेला आहे आणि पापलेट देखील मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. असा मी जिथून घेतला तिथूनच कट करून आणलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित त्यांनी कट करून दिलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला भरायचा आहे. मसाला असा मस्त दाबून दाबून भरायचा त्यामध्ये आणि वरूनही आपल्याला तोच मसाला लावायचा आहे. इथे जे मी तुम्हाला मसाल्याचं प्रमाण सांगितलं ते एकदम व्यवस्थित प्रमाण सांगितलं आहे. तर हे अर्धा किलो पापलेट आहे, तर यामध्ये तीन पीस आले, तर ते एकदम व्यवस्थित प्रमाण मी तुम्हाला मसाल्याचं सांगितलेलं आहे. तुम्ही आता पाहू शकता मी मस्त असा पापलेट भरलेला आहे आतमधून. त्याचबरोबर मी दोन्ही बाजूनी देखील चांगला मसाला लावून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या पापलेटला देखील मसाला लावून घेणार आहे. आपल्या सगळ्या पापलेटला मसाला लावून तयार झालेला आहे मस्त असा. आता याला लावण्यासाठी आपण रव्याची कोटिंग तयार करून घेणार आहोत. तीन चमचे मोठे भरून रवा घेतलेला आहे, दोन चमचे मोठे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ व रेड चिली पावडर घेतलेले आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी मस्त असं मिक्स करून घेत आहे. हे भरलेले पापलेट तयार आहे, तर रव्याची कोटिंगही तयार झाली. आता आपण मासे तळायला घेऊया. आता मसाल्याने भरलेला पापलेट घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला रव्याची कोटिंग लावायची आहे. दोन्ही बाजूनी चांगली कोटिंग लावून घ्यायची आहे. पापलेटला रव्याची कोटिंग चांगली लागलेली आहे. तर आता असा खोलगट तवा घ्यायचा आहे, त्यामध्ये चार पाच चमचे तेलाचे घालायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला अलगद असा पापलेट सोडायचा आहे. पापलेट तळताना गॅस हा कमी ठेवायचा आहे. आता तीन चार मिनटं झालेले आहेत. आता मी दुसऱ्या बाजूने पापलेट तळून घेते.
पापलेट कुरकुरीत तळण्यासाठी आपल्याला सहा सात मिनटं तरी लागतात. तुम्ही आता पाहू शकता चार पाच मिनटं झालेले आहेत. आपला पापलेट एका बाजूने तळून झालेला आहे, आता दुसऱ्या बाजूने तळून झालेला आहे. तर आता आपण याला काढून घ्यायचं आहे. मस्त असा भरलेला कुरकुरीत पापलेट आपला तयार झालेला आहे. हे पापलेट आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि बाकीचे सगळे पापलेट आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. भरलेले चविष्ट असे पापलेट आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंग देखील चांगला आलेला आहे. वरून कुरकुरीत, आतून असा मऊ लुसलुशीत आपला पापलेट तयार झालेला आहे. तुम्ही असा भरला पापलेट एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन हजर राहील. तोपर्यंत नमस्कार.